अळीमिळी गुपचिळी. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. मोठ्या मालकीणबाईंनी रेणूच्या समोर एक थाळा धरला. रेणूला फार आनंद वाटला. त्यात साडी होती, मिठाई होती, फळं होती, गजरे होते. सगळं समोर दिसत असतानाही रेणूने विचारलं, आईसाहेब, यात काय आहे? कोणती तरी शुभ बातमी असणार याचा तिला अंदाज आला होता. एखादा शुभप्रसंग असला किंवा काही चांगलं घडलं तर आईसाहेब घरातल्या सगळ्या नोकरमंडळींना अशाच काहीतरी वस्तू देत असत. रेणू तर त्यांची खास होती. तिच्याशिवाय घरातलं पान हलत नव्हतं. घरात पूजा असेल किंवा खरेदी, आईसाहेब सगळ्या गोष्टी तिच्यासोबत बोलून ठरवत. नेहमी म्हणत, रेणू, तू ज्या घरात जाशील त्या घरचं नंदनवन करशील. कशा कशात कमी नाहीस तू. लक्ष्मीसारखी देखणी, सरस्वतीसारखी बुद्धिमान आणि अन्नपूर्णेसारखी सुगरण आहेस. सासरच्यांनी गृहलक्ष्मी म्हणून तुला पूजावं एवढी संस्कारी, शालीन आणि पवित्र आहेस. ही गोष्ट कितीदा त्या तिच्या आई वडिलांना म्हणजे धोंडीबा आणि पार्वतीला सुद्धा ऐकवून झाल्या होत्या. आईसाहेब असं म्हणाल्या की रेणूच्या अंगावर मूठभर मांस खासच चढत असे. रेणू खरोखर हुशार होती. एवढी गरीब परिस्थिती असूनसुद्धा नेटाने तिने कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं होतं. तिचे आईवडील आईसाहेबांकडे शेतावर कामाला होते. आईसाहेब, त्यांचे यजमान रावसाहेब आणि त्यांना तीन मुलं. मोठ्या मुलीचं दुर्गा तिचं लग्न झालेलं, मधला भास्कर आणि छोटा भैरव. रेणूचं कॉलेजचं शिक्षण परगावी झालं होतं. हॉस्टेलवर राहून तिने शिक्षण पूर्ण केलं होतं. तिथेही ती नुसतं कॉलेज एके कॉलेज करायची नाही, त्याचबरोबर शिकवण्याही घ्यायची. तेवढाच हॉस्टेलचा खर्च निघून जायचा. हुशार असल्यामुळे मोठ्या घरची लोकं आवर्जून आपल्या मुलांसाठी तिला शिकवायला ट्युशनला बोलवत असत. अगदी तेव्हापासूनच लोकांशी कसं बोलायचं, कसं वागायचं, मोठ्या लोकांमध्ये उठबस कशी करायची हे रेणूला छान समजलं होतं. हळूहळू दुनियासुद्धा कळायला लागली होती. कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं आणि ती नोकरी पाहू लागली. पण सुट्टीत घरी आलेल्या रेणूला माँसाहेबांनी त्यांच्या कामात इतकं गुंतवून ठेवलं की तिला परत जाता आलंच नाही. पण त्याचं तिला अजिबात वैषम्य वाटत नव्हतं, कारण माँसाहेबांना तिच्यासारखीच हुशार मुलगी हवी होती. माँसाहेबांच्या पतपेढ्या होत्या. महिलांसाठी त्या आश्रम चालवायच्या आणि त्या सगळ्या कामासाठी रेणू त्यांना मदत करायची. त्यांच्याबरोबर मोठ्या लोकांच्या भेटीगाठी घ्यायच्या, हिशोब चोपड्या व्यवस्थित ठेवायच्या. हे सगळं काम रेणू पाहायची. बाहेर नोकरी करून जेवढा पगार मिळाला असता त्याहून अधिकच पगार माँसाहेब तिला देत होत्या. शिवाय माँसाहेबांच्या बरोबर गाडीतून इथे तिथे मिरवायचं म्हणजे तिचा मानही मोठा होता. घरातल्या बाहेरच्या सगळ्या अडीअडचणी माँसाहेब तिच्याशी बोलायच्या. यावर्षी भास्कर शहरातून शिक्षण पूर्ण करून येईल, तेव्हा यावर्षीच त्याच्या लग्नाचा बार उडवायला हवा गं, असं कित्येकदा त्या म्हणायच्या. मुलगी फक्त पाहण्यातली हवी. हा मोठा वाडा, बंगला हे सगळे व्याप उद्योग सांभाळणारी हवी. मुख्य म्हणजे भास्करला ती पसंत हवी.
असं सगळं म्हटल्यानंतर रेणूचं मन मोहरून जाई. या सगळ्या अटीत ती बसणारी होती? सुट्टीत भास्कर आला की त्याची सगळी बडदास्त तिलाच ठेवावी लागे. लहानपणापासूनच भास्करशी तिचं चांगलं सूत जमलं होतं. त्याच्या वह्या पूर्ण करून दे, त्याचं प्रोजेक्ट पूर्ण कर, कोणत्या गोष्टी विसरला तर त्याला आठवण करून दे, ही सगळी जणू तिचीच कामं होती. गेल्या वर्षी भास्कर सुट्टीत आला होता तेव्हाचा प्रसंग तिला आठवला. राणी कलरचा कुर्ता घालून ती त्याला भेटायला आली होती आणि तो तिच्याकडे पाहत राहिला होता. मोकळ्या मनाने त्याने कॉम्प्लिमेंट दिली होती, खूप सुंदर दिसतेस, असं वाटतं की माझ्या मिठीत तुला विरघळून टाकावं. त्याच्यानंतर कामाच्या निमित्ताने किंवा कोणती तरी कारणं काढून त्यांच्या भेटी होत राहिल्या. त्यांचं प्रेम फुलत राहिलं. भास्कर, तू आईसाहेबांशी आपल्याबद्दल कधी बोलणार आहेस? ती सारखं सारखं विचारायची. अगं शिक्षण तर पूर्ण होऊ दे. एकदा शिक्षण पूर्ण झालं की मग लगेचच बोलेन. आईसाहेब काही आडकाठी करतील असं वाटत नाही आणि तुला तर नाहीच नाही, तू तर त्यांच्या खास मर्जीतली आहेस. असं म्हणून लाडाने तो पुन्हा तिला जवळ घ्यायचा आणि तिच्या मोकळ्या केसांवरून हात फिरवत राहायचा. तो शहरात गेल्यानंतर मात्र ती त्याची आठवण काढून झुरत राही. वाड्याची साफसफाई इतर नोकर मंडळींकडून करून घ्यायचा जिम्मासुद्धा तिच्यावरच होता. आवर्जून 15 दिवसातून एकदा ती भास्करच्या खोलीला अगदी स्वच्छ लखलखीत करून घेई. जातीने सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून प्रेमाने त्या वस्तूंवर हात फिरवे. त्यात तिला आनंद मिळत असे. प्रेमाला जातीधर्माची, गरिबी श्रीमंतीची भाषा कळत नाही. म्हणूनच तर भास्कर आपल्यावर आणि आपण भास्करवर इतकं प्रेम करतो. भास्करवर तिचा पूर्ण विश्वास होता. काहीही झालं तरी तो आपल्या मागे ठाम उभा राहणार याची तिला पूर्ण खात्री होती. तसं आपल्या लग्नाला कुणी आडकाठी करणार नाही, पण झालीच तर त्याच्या आईवडिलांना लग्नासाठी तो तयार करील असं त्याने एक दोनदा बोलून देखील दाखवलं होतं आणि म्हणूनच एवढी ती निश्चिंत होती. वाडा जणू आपला आणि आपण वाड्याची सून अशा तोऱ्यात ती वावरत होती. आणि अचानक आज त्याच्या लग्नाची बातमी तिच्यापर्यंत येऊन धडकली होती. त्या बाबतीत ना आईसाहेब तिच्याशी बोलल्या होत्या आणि ना भास्कर. कधी घडलं, कसं घडलं हे कळायला मार्ग नव्हता. भास्करला फोन करून ती थकली, पण त्याने एकदाही फोन घेतला नाही. तिला मेसेजही केला नाही. बहुतेक तिचा नंबर त्याने ब्लॉकच केला असावा. भास्करपर्यंत कसं पोचायचं ते तिला समजत नव्हतं. या लग्नाला निश्चितच तो आनंदाने तयार झाला नसणार, कारण आपलं प्रेम आपल्याला तो कधीही विसरू शकणार नाही हे तिला ठाऊक होतं. काहीही झालं तरी भास्कर हे लग्न करणार नाही अशी वेडी आशा ती मनात बाळगून होती. पण हळूहळू जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा तिचा धीर खचायला लागला होता. काहीही झालं तरी माहिती मिळणं आवश्यक होतं. शेवटी भास्करच्या धाकट्या भावाकडून तिने माहिती काढून घेतली. काय रे भैरव, घरी नवीन सून येणार, आईसाहेब म्हणत होत्या. भैरवने आनंदाने हो असं म्हटलं. कुठली रे मुलगी, काय करते? मनावर दगड ठेवून रेणू प्रश्न विचारत होती. दादाची होणारी बायको ना खूप चांगली शिकलेली आहे. तेही आमच्यासारखेच कुठल्या तरी गावाचे इनामदार आहेत. आमची वहिनी अगदी मासाहेबांना हवी होती तशीच सोज्वळ, सुसंस्कारी आणि दिसायला सुंदर आहे. अशी सगळी माहिती भैरवकडून मिळाली होती.
अरे पण भास्करचं काय? त्याला ती आवडली का? न राहवून तिने शेवटी विचारलंच. या प्रश्नावर तो खळखळून हसला होता. अगं वेडाबाई, उगीच का त्याने होकार दिला? अलीकडे शहरातच त्यांच्या भेटीगाठी होतात. ती जे ऐकत होती त्याच्यावर तिचा विश्वास बसत नव्हता. भास्कर? भास्कर आपल्याशी असं वागू शकेल? त्याने आपल्याला फसवलं? मग आता तक्रार कुणाकडे करायची आणि न्याय तरी कुणाकडे मागायला जायचा? आईसाहेबांना हे कळलं तर त्यांचं आपल्याबद्दल काय मत होईल? आणि सांगूनही काय उपयोग? त्यांनी आपल्याला स्वीकारलंच नाही तर? आता तर भास्करचं दुसऱ्या मुलीशी लग्नही ठरलंय. आता या जरतरच्या गोष्टी बोलून काही उपयोग नाही. आपलंच चुकलं. आपण मोठी स्वप्न पाहिली. शी शी, आपण उगीचच त्याच्या प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकत गेलो आणि स्वतःचं चारित्र्य डागाळून घेतलं. तिला भास्करचा चेहरा आठवला. त्याच्या गालावर पडणारी गोड खळी, त्याचं मिश्कील हसणं सगळं तिला आठवलं. त्याने तिच्या खांद्यावर ठेवलेला हात तिला आठवला. तिला मिठीत ओढलेलं आठवलं. तो पुरुष आहे, पण आपण वेड्यासारखं का वाहवत गेलो? एखाद्या मुलाने मुलीच्या खांद्यावर हात टाकणं किंवा तिने त्याचा हात पकडणं किंवा त्याच्या मिठीत शिरणं हे आजकालच्या मॉडर्न जगात फार कॉमन असलं तरीही एखाद्या चांगल्या घरच्या मुलीसाठी या सगळ्या गोष्टीसुद्धा मर्यादा ओलांडण्यासारख्याच असतात. आपण हे काय करून बसलो? तिला भयंकर पश्चाताप होऊ लागला. भास्करकडे जाब मागायची सुद्धा तिला इच्छा उरली नाही. तो आपल्या भावनांशी खेळून गेला आणि आता उजळ माथ्याने लग्न करायला उभा राहिलाय. आपल्या आयुष्याची घडी मात्र पूर्ण विस्कळीत झाली. तरीही भास्करचा लग्नसोहळा ती उघड्या डोळ्यांनी पाहत राहिली. भास्कर आल्यापासून तिच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हता. जणू ती त्याच्या गावीच नव्हती. इतर नोकरांप्रमाणे ती एक नोकरच आहे अशा पद्धतीचा आव आणून तो वागत होता. सगळ्या गोष्टी तिला असह्य होत होत्या. पण आईसाहेबांमुळे तिला गप्प राहावं लागत होतं. जे घडेल ते सहन करावं लागत होतं. आईसाहेबांचा तिच्यावर एवढा विश्वास होता की तिच्याशिवाय घरातलं कोणतंही पान हलत नव्हतं. पण एका गोष्टीचं तिला राहून राहून आश्चर्य वाटत होतं की ही गोष्ट आईसाहेबांनी सुद्धा लपवून ठेवली. म्हणजे आपण खरोखरच त्यांच्या खिसगंटीत पण येत नाही. कामासाठी मात्र आपल्याला रावसाहेब करतील, पण त्यांच्या पंगतीत बसताना आपली किंमत मात्र शून्यच. नातेवाईकांच्या कपड्यांचा बस्ता बांधायला मासाहेब तिला घेऊन गेल्या. दागिन्यांचे पॅटर्न तिला दाखवले. पत्रिका कुठे कुठे पाठवायच्या आहेत त्याची लिस्टसुद्धा तिच्याकडून बनवून घेतली. त्यांच्या बोलण्या बोलण्यात होणाऱ्या सुनेचं कौतुक असायचं. इनामदारांना जशी सून हवी होती तशीच आमची सून आहे. अगदी सुशील, सर्व गुणसंपन्न. भक्ती म्हणजे त्यांची होणारी सून सोज्वळ, सोशीक, सुशील आहे. एवढ्या मोठ्या घरची पण रीतीभाती, संस्कार, संस्कृती जपणारी आहे. अशा शीलवान सोज्वळ सुनेचं वारंवार त्या कौतुक करत असत. ते सगळं ऐकणं रेणूसाठी असह्य होई. पण आईसाहेबांमुळे तिला त्या गोष्टी टाळता येत नव्हत्या. लग्नाची सगळी तयारी झाली आणि वाड्यावरच्या सगळ्या नोकर चाकरांनासुद्धा आईसाहेबांनी प्रेमाने आमंत्रण दिलं.
बरं का रेणू, मी धोंडीबा आणि पार्वतीला सांगितलं आहे की लग्नाला यायचंय. लग्न मुलीच्या गावी आहे. आम्ही 4 दिवस अगोदर तिथे जाणार आहोत. पण बाकी सगळ्यांसाठी सुद्धा इथून लग्नाच्या आदल्या दिवशी बस केली आहे. राहायची उत्तम सोय देखील केली आहे तुम्हा सगळ्यांसाठी. तूही ये बरं, म्हणजे तू येच. जसजसे दिवस जवळ येऊ लागले तसतसा वाडा सजला. घरातली मंडळी वऱ्हाड घेऊन मुलीच्या गावी गेली. बाकी लोकांसाठी लग्नाच्या आदल्या दिवशी बस जायची होती. रेणूला तर जायची इच्छा नव्हती आणि म्हणूनच की काय तिने ताप ओढवून घेतला होता. नाईलाजाने तिला मागे ठेवून धोंडीबा आणि पार्वती बसमधून भास्कर साहेबांच्या लग्नाला गेले. ती रात्र रेणूने रडून रडून काढली. तिच्या मनात भास्करबद्दल विरहापेक्षा फसवणुकीची भावना जास्त होती. पण आईसाहेबांमुळे तिला तसं दाखवताही येत नव्हतं. कदाचित आईसाहेबांना आपल्या आणि भास्करच्या नात्याबद्दल कळलं असतं तर त्यांनी निश्चितच विचार केला असता. पण आता या जरतरच्या गोष्टी होत्या. एव्हाना लग्न लागलंही असेल आणि नवरा नवरी आणि वऱ्हाड परतही यायला निघालं असेल. मनातल्या मनात वेळेचा हिशोब चालू होता. वेळ पुढे सरकत होती आणि तेवढ्यात फटाक्यांचा आवाज झाला. नवरा नवरीच आले असणार. दरवाजावर थाप पडली. तिने दरवाजा उघडला. तिचे आई वडील धोंडीबा आणि पार्वती आले होते. अगं रेणू, किती छान लागलं लग्न. नवरा नवरी सुंदर दिसत होते. या सगळ्याचं कौतुक करून ते थकत नव्हते. बरं का रेणू, आता थोड्याच वेळात नवरा नवरीची गाडी येईल. तिथं मदतीसाठी तुला वाड्यावर बोलावलं आहे. तू आली नाहीस त्याचं आईसाहेबांना किती वाईट वाटलं. आता जा पाहू. तिच्या आईने तिला समजावलं. रेणूला तर जायची इच्छा नव्हती, पण तेवढ्यात वाड्यावरूनच सांगावा आला होता की रेणूला बोलावलंय म्हणून. आता जर आपण तिथे गेलो नाही तर कदाचित आईसाहेबच येतील असा विचार करून तिने तोंड धुतलं, बऱ्यापैकी कपडे चढवले आणि ती वाड्यावर पोहोचली. तिला पाहताच आईसाहेबांना आनंद झाला. काय गं रेणू, लग्नाला आली नाहीस? किती वाट पाहिली तुझी. पण असू देत, मी रागावले नाही. तू आजारी आहेस ते तुझा चेहरा सांगतोय, म्हणून थोड्या वेळाकरता का होईना तुला इथे बोलावून घेतलं. तू नसलीस की अजिबात करमत नाही मला. आईसाहेब कौतुकाने बोलत होत्या. आता एवढ्यातच गाडी येईल हं. रेणूने आजूबाजूला पाहिलं. वाडा सुशोभित केला होता. दरवाजाजवळ नवरीला येण्यासाठी फुलांच्या पाकळ्यांची पायवाट केली होती. कुणीतरी मापटं आणून ठेवलं. सगळ्यांची नजर मागून येणाऱ्या नवरा नवरीच्या गाडीकडे होती. बाहेरून तेवढ्यात कुणीतरी म्हटलं, गाडी आली रे, आणि स्वागतासाठी सगळे सज्ज झाले. आईसाहेबांच्या हातात पूजेची थाळी होती. नवीन सुनेचं मुलाचं औक्षण करण्यासाठी त्या आतुर झाल्या होत्या. अगं बाई, आपल्या कुळाचा दिवा देवघरातच विसरले. अगं दुर्गे, जरा तो दिवा घेऊन ये गं, आईसाहेब लेकीला म्हणाल्या. दुर्गाने तो दिवा आणला. कुणीतरी बाहेर म्हणालं, नवरा नवरी आले रे. सगळ्यांच्या नजरा दरवाजावर खिळल्या. नवरीला पाहण्यासाठी चढाओढ सुरू झाली. कोणतरी म्हणत होतं, जोडा अगदी छान आहे लक्ष्मीनारायणासारखा. मुलगी चांगली खानदानी दिसते, चांगल्या कुळातली आहे. आईसाहेबांनी नक्षत्रासारखी सून करून आणली.
ते सगळे शब्द रेणूच्या कानावर आदळत होते. कुणीतरी डोक्यावर हातोड्याने घणाघाती वार करावे असं तिचं झालं होतं. नवरा नवरी दारापाशी आले तशी गर्दी पांगली. रेणूने आपली झुकलेली नजर नव्या नवरीकडे वळवली. तिला चेहरा परिचित वाटला. तिने निरखून पाहिलं, आणखी निरखून पाहिलं. नाव आठवायचा प्रयत्न केला. आईसाहेबांनी काहीतरी नाव सांगितलं होतं. भक्ती. होय होय, ही भक्तीच. सोज्वळ, सुशील, निरागस, खानदानी, संस्कारी भक्ती. आणि सगळा चित्रपट तिच्या डोळ्यासमोरून तरळून गेला. ज्या गावात कॉलेजचं शिक्षण घ्यायला ती गेली होती तिथे या भक्तीची ओळख झाली होती. ही भक्ती म्हणजे तिच्या एका विद्यार्थ्याची बहीण. तिने हिला दारूच्या नशेत पाहिलं होतं. एक नव्हे तर दोन दोन मुलांबरोबर फिरताना, त्यांच्याबरोबर नको ते चाळे करताना पाहिलं होतं. स्त्रियांना लाज वाटतील असे कपडे घालून सहजपणे ती कोणत्या तरी मुलाच्या बाईकवर निर्लज्जपणे त्याला घट्ट चिकटून बसताना पाहिलं होतं. आणि ही भक्ती सोज्वळ, खानदानी. तिची नजर भास्करकडे गेली. ओशाळभूत नजरेने तो बायकोकडे पाहत होता. बायकोचा हात त्याने घट्ट हातात धरला होता. कदाचित यानेही हिच्यासारख्याच कितीतरी मुली फिरवल्या असतील. आणि आज मात्र धुतल्या तांदळासारखे दोघे हातात हात घालून उभे होते. यांची जोडी जणू एकमेकांसाठीच बनलेली होती. आईसाहेब म्हणाल्या, भक्ती माप ओलांडून आत ये बाळ. तांदळाने भरलेला कलश तिने पायाने कलंडू दिला. तेवढ्यात कुणीतरी म्हणालं, दुर्गा, दार अडव गं. वहिनीला आत अजिबात येऊ देऊ नकोस. तिला म्हणाव नाव घ्या नाव. तेवढ्यात आईसाहेब म्हणाल्या, अरे आधी थांबा, नाव घेणं होईल नंतर. सुनेकडे पाहत मग त्या बोलू लागल्या, भक्तीबाळ, आज तू या इनामदारांची कुलवंत सून झालीस. सगळ्यात आधी आपल्या घरच्या रीतीनुसार हा दिवा लाव. दुर्गा, तो दिवा पुढे आण. दुर्गा तो दिवा घेऊन पुढे आली. कुलवंत घराण्याचा तो दिवा. दुर्गा दिव्याचं तामण घेऊन येतच होती. बायका तिला जायला रस्ता करून देत होत्या. आणि तेवढ्यात ती अडखळली. अगदी रेणूच्या समोर येऊन अडखळली. दिव्यातलं तेल सांडू नये म्हणून रेणूने तामण पकडायचा प्रयत्न केला. तेवढ्यात आईसाहेब जोरात ओरडल्या, दुर्गा सावकाश, अपशकून करू नकोस बाई. आणि रेणू, तू आधी मागे हो आणि तामणावरचा हात काढ पाहू. इतर कुणी हात लावायचा नसतो त्याला. आमच्या कुळाचा दिवा आहे तो. आमच्या खानदानी सुनांशिवाय इतर कुणाचा स्पर्श चालत नाही त्याला. हो बाजू, उगीच हात लावून उष्टावल्यासारखं करू नकोस. ते ऐकून रेणूच्या काळजात धस्स झालं. ती बाजूला झाली. आमच्यासारख्या माणसांचा हात लागला तर तो दिवा अपवित्र होईल, उष्टावल्यासारखा होईल. आईसाहेब रागाच्या भरात आज मनातलं सगळं खरं खरं बोलून गेल्या होत्या. मग हे सगळं चांगलं वागणं एक नाटकच होतं. त्यांच्या त्या तथाकथित खानदानात आपली किंमत काडी एवढीसुद्धा नव्हती हे तिला आज प्रकर्षाने जाणवलं. ती मागे झाली, बाजूला झाली. तिला तिथे क्षणभरही थांबायचं नव्हतं. वाड्याच्या दुसऱ्या बाजूच्या दरवाजातून ती बाहेर पडली. पण त्याआधी तिची आणि भक्तीची नजरानजर झाली होती. भक्तीने निश्चितच तिला ओळखलं होतं आणि ते तिच्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होतं.
बाहेर पडताना नववधू नाव घेत होती ते तिला पुसटसं ऐकू आलं. शालीन वधू खानदानी कुळी, भक्ती भास्करची संस्कारी जोडी, नजर लावू नका बाई कुणी, आळीमिळी गुपचिळी.